हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज ना मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही चवईची केळ ऐकली असाल. तर आता मी रानात आली आहे आणि चवई कशा प्रकारे रुजते, कुठे रुजते किंवा ओव्हरऑल सगळी माहिती सांगणार आहे. आणि माझ्या चॅनलवरती अजून व्हिडिओज आहेत गेल्या वर्षीचे, त्याच्यामध्ये मी दाखवले आहे की चवई कशा प्रकारे वाढते किंवा त्याचं ओव्हरऑल जे काही स्ट्रक्चर असतं, जसं या आपल्या नॉर्मल केळी असतात त्याच पद्धतीने चवईची पण असते. पण चवईच्या केळी ज्या असतात छोटी असतात, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या काळ्या कलरच्या बिया असतात आतमध्ये, म्हणून तिचं जे नाव आहे ना ते अशी चवईची केळीचं नाव आहे. आता ती जी केळी आहे ना ती तुम्हाला फक्त रेअर म्हणजे फक्त पावसाच्या ह्याच्यामध्येच बघायला मिळेल. आणि कसं पावसामध्ये पाणी खूप असतं त्याच्यामुळे ती तुम्हाला बघायला मिळेल. इतर तुम्हाला कधी अशी बघायला नाही मिळणार, बघायला मिळेल पण ती अशी सुकलेली बघायला मिळेल. ती पण मी तुम्हाला दाखवेन सुकलेली कशी असते ती. आणि फक्त वर्षातून म्हणजे जसं आता पावसाचा सीझन चालू आहे, आता मोजून एक 5-6 महिने आपल्याकडे पाऊस आहे, तर त्या सीझनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि आता रानामध्ये ना तुम्हाला चवळीच्या केळी खूप बघायला मिळतील. तर तुम्हाला मी सांगते की रान म्हटलं की बाबा तिथे प्रॉपर मातीच आली असं काही नाही. त्या खडकातून म्हणजे जे दगड असतात त्या दगडाच्या आतून त्या ज्या चवईचे जे झाड असतं ते बाहेर येतं. आणि तुम्हाला माहितीच आहे की केळीचं आपल्या कोकणामध्ये किंवा आपल्या कोकणातल्या ज्या काही परंपरा आहेत, जे काही पूजा वगैरे आहे, तर ते तुम्हाला माहिती आहे की केळीचं पान किती महत्त्वाचं आपल्याला मानलं जातं. त्या केळीच्या पानाला, तुमचं चवळीचं पान असेल, केळीचं पान असेल, ते दोन्हीही केळीची पानं जी असतात ना, जात जरी वेगवेगळी असली तरी जी पानं असतात ती दिसायला सेम असतात. तर ती जी पानं आहेत ना ती आपल्या शास्त्रामध्ये खूप मानली जातात त्या पानांना. आणि नैवेद्य असेल, तुमचं जेवण असेल, पहिल्या काळापासून त्यांना खूप मोठं असं शास्त्रामध्ये मानलं जातं त्या पानांना. तर त्याच्यावरती जेवलंसुद्धा जातं. अजूनसुद्धा केळीच्या पानावरती देवाला नैवेद्य दाखवला जातो, आपणसुद्धा त्याच्यावरती नैवेद्य जेवतो. तर त्याचं महत्त्व खूप आहे. तर मी आज तुम्हाला दाखवेन की कशा पद्धतीने ना ते खडकातून म्हणजे दगडातून ते बाहेर पावसाळ्याच्या दरम्यान ते जे झाड आहे आपल्याचं ते चवईचं, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आत्ता मी रानात आली आहे आणि नुकतेच म्हणजे ना एक असते ना की बाबा आता पाऊस पडला तर झाडं एकदम उगवतात, त्या पद्धतीने ते उगवायला लागलेत आणि दाखवते कशा पद्धतीने असतं ते. तर इथे तुम्ही बघू शकता, हे बघा ही चवईची आहे नुकतीच, म्हणजे आता पाऊस पडला आहे, अजून लहान आहे पण नुकतीच आलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता जो आजूबाजूचा जो भाग आहे ना, तुम्ही सगळा दगड दिसेल बघा, सगळा दगड दिसेल आणि मातीचा भाग तुम्हाला जास्ती दिसणार नाही, मातीच नाही आहे. पण तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने ती दगडातून बाहेर आले बघा. हा सगळा भाग जो दिसतो ना तुम्हाला, ते हा सगळा दगड आहे आणि दगडातून ती बाहेर आलेली आहे. तर अशा पद्धतीने ही जी तुम्हाला बघायला मिळेल कशा प्रकारे खडकातून ती बाहेर आलेली आहे. आणि चवई जास्ती नाही अशा डोंगर भागावरती जिथे खडक असतात, दगड असतात, त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल.
सो अशा पद्धतीने दगडातून केळी जी असते, म्हणजे ही चवळीची केळी, ती अशी बाहेर येते. आणि ही जी पानं आहेत, मगाशी सांगितल्याप्रमाणे या आता ही छोटी आहे म्हणून तुम्हाला ही छोटी पानं दिसतील, जशी मोठी होत जाते ना तशी तिची पानं पण मोठी होत जातात. तर त्या पानांचासुद्धा वापर केला जातो, त्याच्यावरती जेवलं जातं. आणि आपल्याकडे कुठला समारंभ असेल, कुठले चांगलं कार्य घरी असेल तर तेव्हा देवाला नैवेद्य वगैरे दाखवायला ही सुद्धा पानं वापरतात. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता कसे आहेत बघा. आणि आता फक्त पाऊस चालू आहे तर पावसाळ्यात जास्ती तुम्हाला ही ना बघायला मिळेल. हे बघा, मुळं बघा कशी आहेत. सो ना हे पूर्ण ह्या दगडातून आहेत ना बाहेर आलेले आहे. सो म्हटलं चला तुम्हाला दाखवूया की कशा प्रकारे ती कुठे रुजते किंवा मातीमध्ये रुजते का मातीतून बाहेर येते. तसं नसतं, जिथे दगड भाग आहे, जिथे खडकाळ भाग आहे त्या ठिकाणी ना चवळी तुम्हाला बघायला मिळतील. आणि क्वचित तुम्हाला कुठेतरी असं तुमच्या घराच्या भोवती वगैरे पण बघायला मिळेल, पण जिथे खडकाचा भाग आहे त्या ठिकाणी तुम्हाला जास्ती बघायला मिळेल. बघा, आजूबाजूला अजिबात माती प्रकार दिसणार नाही, सगळं दगडावरती ते आलेले आहेत. अजून तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. सो सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की काही जी झाडं आहेत ना त्यांना मातीची गरज नसते, त्यांना त्यांची मुळं दगडामध्ये पण रोवता येतात किंवा दगडामध्ये पण ती जी मुळं असतात ना ती आपोआप जातात, जीव धरतात. आणि अशा प्रकारे त्या त्या सीझन वाईज मस्तपैकी पाऊस वगैरे पडला की हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. तुम्ही बघू शकता मातीमध्ये अजिबात नाही, पूर्ण आणि पूर्ण दगडातून बाहेर आलेलं आहे. तुम्ही काय काय बघू शकता, जे पक्षी असतात ते पक्षी जी फळं, आता तुम्ही थोडक्यात सांगायचं झालं तर वड असेल किंवा पिंपळ असेल, तुम्ही बघू शकता जिथे कुठे ती फळं खातात आणि कुठे पण असे टाकतात, तिथून कुठून पण ते झाडं येतात. तर ते सांगायचं हे आहे की जी आपली पक्षी वगैरे असतात ना ते तर ते नेताना तोंडातून नेतात, त्या बिया पडतात आणि मग त्या बिया पडतात कुठे पण. कधी कधी तुम्ही बघितलं असेल ज्या बिल्डिंग्स वगैरे असतात ना तिथून त्या ह्याच्यातून बाहेर झाड आलेले असतात. पिंपळाची झाडं किंवा आता मगाशी सांगितली वडाची झाडं, तर ती पण झाडं म्हणजे कसं असतं, बिया एकदा रुजल्या की त्यांना ती जी त्याची जी मुळं असतात ती त्यांना पसरवायला कुठेही म्हणजे अशी काही नाही मातीच पाहिजे असं काय नसतं, कुठेही ती त्याची मुळं सोडू शकतात. तुम्ही बघितलं असेल जे बिल्डिंग्स असतात जुन्या किंवा तुम्ही बघितलं असेल ना तर तिथे ना झाडं अशी तुम्हाला बघायला मिळतील. सो आम्ही बघितल्या म्हणून मी तुम्हाला ते उदाहरण सांगितलं. सो हे एक झाड झालं, अजून एक दाखवते तुम्हाला. तर इथे आहेत ना, इथे भयंकर आहेत, म्हणजे खूप आहेत रुजले आहेत, तिकडे पण बघू शकता. तर इथे पण दगडाचा भाग बघायला मिळेल, कुठेतरी थोडीशी अशी माती वगैरे डोंगरावरून आलेली अशी तुम्हाला बघायला मिळेल. पण हे पण आहेत ना ते डोंगरा याच्यातच रुजलेले आहेत. हे बघा कशी रुजली आणि नुकतीच हे आता पाऊस स्टार्ट झाला तर त्याच्यातून हे सगळी रुजलेली आहेत आणि केवढी झाली आहे बघा.
जशी आपली नॉर्मल केळ जशी वाढत जाते ना, त्या पद्धतीनेच ही पण वाढत जाते. तिला जे फूल येतं तेच त्या ह्याला पण फूल येतं. फक्त फरक इतका आहे, ती जी केळी येतात ना ती छोटी येतात, एकदम छोटी, आणि त्याच्यामध्ये काळ्या बिया असतात. एवढाच फरक असतो, बाकी सगळं सेम असतं. पानं पण त्याची वापरली जातात आणि काही लोकं ती केळीसुद्धा खातात. तर आता तुम्ही बघू शकता की पावसाळ्यात मस्तपैकी सगळी फुलले बघा किती सगळीकडे. ही बघा इकडे पण एक छान मोठी आहे. सगळी दगड, हा जो दगड भाग आहे ना ह्याच्यावरती त्या सगळ्या रुजलेल्या आहेत. हे बघा. आणि जिथे डोंगर भाग आहे त्या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त बघायला मिळते ह्या चवळीच्या केळी. सो तुम्हाला ना आता मी जी गेल्या वर्षी जी झाली होती ना उन्हाळ्यात पूर्ण सुकून गेली होती, आता पण ती तशीच आहे. म्हणून तुम्हाला दाखवते की कसं असतं पावसामध्ये, जोपर्यंत पाऊस पडतो जोपर्यंत त्याच्या मुळाशी पाणी जातं आहे, जोपर्यंत ते जी मुळं आहेत ती पाणी जोपर्यंत शोषून घेतात तोपर्यंत ते झाड असं चांगलं राहतं, म्हणजे टवटवीत राहतं. पण एका विशिष्ट ठराविक काळानंतर त्याला पाणी बंद झालं, सगळं बंद झालं ना की ते सुकून जातं. थोडक्यात उन्हाळ्यात पाणी वगैरे त्यांना काहीच मिळत नाही केळींना. आणि ज्या आपण ज्या घराभोवती लावलेल्या केळी असतात त्यांना पाणी सतत चालूच असतं. म्हणजे आपल्या घरातलं जे काही सांडपाणी असेल किंवा अन्य काही बागेमध्ये असेल तर बागेमध्ये आपण पाणी कंटिन्यू बाबा लावतच असतो उन्हाळ्यात, कारण की ऊन खूप असतं त्याच्यामुळे आपण पाणी खूप देत असतो. पण ह्या ज्या केळी आहेत ना ह्या वर्षातनं एकदाच येतात. जिथे पाण्याचं त्यांना मिळत असेल किंवा जिथे नदी असेल, जिथे झरे असतील मोठमोठे, तिथे तुम्हाला बघायला मिळतील क्वचित. पण ह्यांचा कार्यकाळ जास्त नसतो. पाऊस जोपर्यंत आहे तोपर्यंतच ह्या असतात. एकदा ऊन पडलं की पूर्ण सुकून जातात. आणि ह्या अशा ठिकाणी रुजतात, मगाचपासून मी तेच सांगते, ह्या अशा ठिकाणी रुजतात की जिथे दगड आहे, दगडातून ते बाहेर आलेले असतात. थोडक्यात काय तर त्यांची बिया असतील किंवा त्यांचे जे कांदे असतील ना ते ते ह्याच्यामध्ये रुतलेले असतात. आणि एकदा ऊन पडलं, सुकून गेलं की ते परत त्याचं जे कांदा असेल किंवा आता ते बिया असेल प्रॉपर मला माहिती नाही, पण ते तसंच त्याच्यात त्या दगडामध्ये राहतं. आणि पाऊस आला की परत कोंब येतो, कोंब आलं की मग परत त्यांची जी काही सायकल आहे ती चालू होते. सो प्रत्येक झाडाची प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीची जी काही झाडं आहेत त्यांचं लाईफ हे असंच असतं, स्टार्ट टू एंड असतं तसं. म्हणजे आता ह्यांचं स्टार्ट झालेलं आहे पावसामध्ये आणि ह्यांचा एंड आहे तो आपल्या पाऊस जसा संपला, उन्हाळा चालू झाला की ह्यांचं आयुष्य पण संपतं. सो प्रत्येक केळीला म्हणजे एकच, म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता, एकदाच लागते ही केळ. म्हणजे तुम्हाला माहिती असेल ना की आपल्याकडे ज्या केळी लागतात त्या एकदाच, म्हणजे एका झाडाला एकच केळी येते. त्याच्यानंतर मग तोडतो आपण, एकदा तयार झाली, जून झाली की तोडून टाकतो, कारण की त्याला परत येत नाही. तसं ह्यांचं पण तसंच आहे की एकदा फळ आलं की त्याच्यानंतर ते जून झालं की तोडलं जातं. त्याच पद्धतीने जे आपल्याकडे आपण जी घरी केळी खातो, जी आपल्याकडे जी खातात केळी, त्यांचं पण तसंच असतं की ते तोडून जाते. एकदा फळ आलं की ते जे केळ असते ते तोडतात. आता तुम्हाला सुकलेली दाखवते, चला.
सो बघितली, पूर्ण सुकलेली होती. म्हणजे सांगितले ते मी तुम्हाला खरंच वाटेल लगेच, कारण की ती पाऊस असल्यावरती एकदम म्हणजे पाऊस गेल्यानंतर सुकून जाते. ती उन्हाळ्यात पूर्ण सुकून गेलेली आहे, त्याच्यामुळे तिच्यावरती काय परत येणार नाही किंवा तिचा कांदा वगैरे खराब झाला असू शकतो. ही बघा, इथे पण एक आहे. ही बघा कशी दगडातूनच बाहेर आले. हा पूर्ण दगड आहे आणि ही बघा दगडातून कशी बाहेर आली आहे. सो तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल, कारण की कसं असतं, प्रत्येक झाड ना मातीतच रुजतं असं काही नाही, त्याला मातीच पाहिजे असं काय नाही. कुठेही जो एकदा त्याला जीव लागलं की त्याची जी मुळं असतात ना ती कुठेही जातात, मातीतच गेली पाहिजे असं की नाही, दगडातही जातात. आता ह्याची मुळं पण तुम्ही बघू शकता पूर्ण दगडात गेलेली आहेत. हे बघा, हे बघा मुळं कशी दगडात गेली आहेत. सो अशा पद्धतीने ह्यांचं लाईफस्टाईल असतं चवई केळीचं. सो म्हटलं तुमच्यापर्यंत पोचावं, कारण की सगळ्यांनाच माहिती नसतं की बाबा ही झाडं कशी येतात, कुठे येतात, कुठल्या सीझनमध्ये येतात, किती त्यांचं लाईफस्टाईल असतं, म्हणजे किती त्यांचं एज असतं की किती एजपर्यंत ते राहू शकतात जिवंत. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ओव्हरऑल सांगितलं आहे. जर आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर आत्ता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, मस्त पाऊस पडतो, तो पावसाची मजासुद्धा घ्या. लवकरच आपल्याकडे आपली लावणी स्टार्ट होणार आहे. सो लावणीचे पण व्हिडिओज येणार आहेत. सो त्याआधी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत छान छान व्हिडिओज नोटिफिकेशन पोहोचेल आणि तुम्ही कोकणातली जी मजा असते पावसातली, शेती जी असते त्याची मजा तुम्ही नक्कीच घ्याल. तर चला आत्ता इथे थांबूया. असाच व्हिडिओ घेऊन मी पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.